कि आपको गवर्नमेंट ने एम्प्लॉय किया है, बरोबर? गवर्नमेंट ने आपको रिस्पॉन्सिबिलिटी दी है, ये काम ठीक है कि नहीं. अगर मेजरमेंट्स में कुछ गलत आपने इनको सबमिट किया है तो एफआईआर आप पे लॉन्च होगी, इनकी कोई जिम्मेदारी नहीं है. अब जब अगर इसमें अगर कुछ हो रहा है
बराबर है कि नहीं वो?
फौजदारी गुन्हा दाखल करूया ना कंपनीवर.
तो अगर हम आज एफआईआर दाखिल करते हैं तो ये बोल रहे हैं कि आप जिम्मेदार हो.
इनका कुछ जिम्मेदारी नहीं है, बराबर है? ये सिर्फ आपकी जिम्मेदारी है कि इनकी भी जिम्मेदारी है?
एज अ टीम सभी की है.
हाँ.
तुम्हारे ऊपर एफआईआर दाखल करेंगे हम.
मुल्ला साहेब, मग तुमची सहीच कशासाठी करताय तुम्ही? जबाबदारी नाही तर.
कॉन्सेप्ट जरासे क्लिअर करा. 227 कोटीचं प्रोजेक्ट, काम त्यांनीच करायचं, मेजरमेंट त्यांनीच घ्यायचे, बिलं त्यांनीच सबमिट करायची आणि आपला काहीच कंट्रोल नाही शासनाचा.
नाही, आमचं फक्त काउंटर साईन आहे मॅडम.
खरं काउंटर साईन ना सुद्धा तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी आहेत ना, जबाबदार आहेत ना.
एक मिनिट साहेब, ही फार महत्वाची गोष्ट आहे की हे पैसे ह्यांच्यावर काहीच कंट्रोल नाही आपला.
त्यांच्यावरती जबाबदारी आहेच ना.
म्हणजे ह्यांनीच सगळं करायचं, ह्यांनीच बिलं सबमिट करायची.
त्यांना नेमलेलंच आहे ना आपल्या शासनाच्या वतीनं, ह्यांनाच नेमलेलं आहे आईला.
नेमलंय पण शासनानं नेमलं, आम्ही डॉक्टर म्हणून घेतलं.
आपका ऑर्डर आपका ऑर्डर आहे.
मग ह्यांनी काय काम केलं हे चेक कोण करणार? हे तुम्ही अनऑफिशियली करून घ्या. एक मिनिट, अनऑफिशियली करून घ्यायला लागलाय का ह्यांच्याकडनं? त्याच्याकडे बघू नका. अनऑफिशियली करून घ्यायला लागलाय का तुम्ही? ऑफिशियली आहे ना? मग ऑफिशियल पेमेंट केला असेल ना तुम्ही यांना? दाखवा ना मला पेमेंट. आता हा मुलगा मी 4 महिने बघायला लागलोय, काम करायला लागलाय. त्या बिन पैशाचं करायला लागलाय. मग मला दाखवा ना पेमेंट डिटेल्स. हे आहेत ना पेमेंट डिटेल्स?
ओपन झाल्यासारखा विषय झालाय. त्यामुळे तुम्ही तातडीनं ते जे काय आहे पूर्ण कॉन्क्रीट रस्ता पूर्ण काही हेऱ्यापर्यंत पासून, चंदगडपासून ते तिलारीपर्यंत पूर्ण साईड पट्ट्या बघा, पूर्ण डॅमेज झालेत, पूर्ण भेगा पडलेत त्याला. आणि रस्ता सुद्धा कॉन्क्रीट जो रस्ता आहे केलेला त्याला सुद्धा पूर्ण डॅमेज झालाय. त्याच्यानंतर जे स्लॅब आहे गटारीवरचं ते सुद्धा डॅमेज आहे. त्यामुळे त्याबद्दल मुला साहेब तुम्ही चांगल्या पद्धतीने निर्णय घ्या, कारण आम्ही त्याबद्दल आंदोलन करायला आम्हाला भाग पाडू नका, एवढं तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
संबंधित व्यक्तीला मग ते आमदार असतील, लीडर असेल, मग ते लोक समाजासाठी आहेत की कॉन्ट्रॅक्टरसाठी आहेत की पैसे खाण्यासाठी आहेत? ह्याच्यावर जबाबदार कोण? ही वस्तुस्थिती आहे. मी पुरावा देतो ना, मी आहे साक्षी आहे.
समोरच्या कामाचा
नाही, समोरच्या नाही, कोदाळीची पण मी सांगतो. राजेश पाटलांचा फोन झाला, हा? खूप लोकांचे फोन आहेत, आमदारांचा पण फोन झाला. मग हे समाजकारण चालू आहे काय? ह्याच्यात टक्केवारी त्यांची ठरलेली आहे.
तालुक्यासाठी आहेत की
बऱ्याच ठिकाणांचे फोन आलेले आहेत साहेब. ही वस्तुस्थिती है. तो आप क्यों काम कर रहे हैं? तो उनका कुछ भागीदारी है, पार्टनरशिप है उनका, लीडर लोगों का उसमें, तो फिर कैसा हो रहा है ये?
कल भी कॉल आया है.
कुछ कोने किसने बंद किया तो हाँ फोन आता है, अरे क्या तेरा क्या प्रॉब्लम ये बरोबर नहीं ना.
ताई, आम्हाला ते रस्ता दाखवायला न्याय घ्या नाही.
दाखवा ना. एक थांबा, 5 मिनिट. तुम्ही सांगा तिथं करतो.
किधर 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 इधर मतलब इधर.
मधी मधी इथं इथं
ए चकदम साहब खन्ने.
कशाला आमच्या माणसांना त्रास? पैसे हे खाणार आणि मग आमच्या लोकांना त्रास कशाला?
नाही लावलाय तिने बघा. अल्ट्राटेक वाल्यासनी ऍड द्यायला पाहिजे तुमची, एवढं खतरनाक तुमचं सिमेंट आहे.
रस्ता फुटला म्हणजे विचार करा.
या मामा. मंथन जमशील बाळा. मामा इथं, मामाने सांग.
ये आपने कई जगह पे चेक किया होगा ना, लेयर है कि नहीं?
नवीन करून देणार आहे तिने. बाजूला या जरा.
22 इंच काय?
इकडे इकडे घ्या साईडला. कॅमेरा त्याला जागा द्या.
बार घातल्यात की.
बारमध्ये आहेत, बारमध्ये.
बार साईडने घातल्यात, एक एक बार घातल्यात.
हिने हे सगळं कबूल करून घ्या यांच्याकडं.
नाही, रस्ता काढूनच करायला पाहिजे नवीन रस्ता आणि गटर
हे पूर्ण रस्ता, नाहीतर सगळ्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. सगळ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फौजदारी गुन्हा नोंद करायला पाहिजे.
चुकीचं आहे का? चुकीचं आहे का नाही? मुल्ला साहेब, बोला की तुम्ही काय
तुम्ही तर मुल्ला साहेब सांगा, गाववाले आहे तुम्ही.
गारगोटी ते तिलारी महामार्ग अनेक त्रुटी आहेत. आज अखेर हे सिद्ध झाले. मागील काही दिवसापूर्वी चंदगड विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी हा विषय उचलून लावला व शहानिशा केली. आज त्यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय चंदगड येथे महामार्ग बनवण्याच्या सर्व अभियंत्यांच्या व अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि भर मुसळधार पावसात हर एक त्रुटी स्वतः चेक केल्या, तर खरोखरच खूप साऱ्या तक्रारी समोर आल्या. आज नंदाताईंनी स्वतः अधिकारी व अभियंता यांना धारेवर धरत सर्व त्रुट्या दुरुस्त करण्याचे आदेश दिले. याबाबत सविस्तर माहिती डॉक्टर नंदाताई यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
आज करतो, उद्या करतो आणि जातो, हे नाही.
नहीं सर, अभी वो फाइनल रहेगा, ये सारे पॉइंट्स क्लियर करेंगे.
हम बहुत अच्छे से आपको बता रहे हैं, आपको सब कोऑपरेट करेंगे आप अगर अच्छा काम करोगे. हाँ, तुम्ही 8 दिवसात सगळं क्वालिटी टेस्टिंग करा, रेक्टिफिकेशन काय करणार आहे आम्हाला सांगा आणि मग काम चालू करा. हे आहे तसंच कंटिन्यू केला तर काय अर्थ नाही आहे.
अभी अपने पॉइंट कितने हो गए? 15 पॉइंट हो गए.
और एक है.
ताई, आज चंदगड फाटा ते चंदगड रोडच्या परिस्थितीची आपण पाहणी केली, त्याबरोबरच अधिकारी होते, तर यामध्ये काय आढळलं आणि अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं आपलं?
आम्ही एक 8 दिवसापूर्वी या रस्त्याबद्दल तक्रार केलेली होती तिथले जे इंजिनियर आहेत मुल्ला साहेब त्यांच्याकडं, पण त्यांनी त्यावेळी सांगितलं की कंपनीचे लोक बोलवावे लागतील आणि त्याच्याशिवाय ते पूर्ण माहिती देऊ शकत नाही. त्याप्रमाणे आज ही मीटिंग बोलवण्यात आली होती. ह्या मीटिंगला सुरुवातीच्या दरम्यान मुल्ला साहेब हजर होते. कंपनीच्या मार्फत मगदूम म्हणून आणि क्वालिटी कंट्रोल हे जे इंडिपेंडंट इंजिनियर करतात ते गौरव शर्माही हजर होते. आज आम्ही त्यांच्याशी पूर्ण चर्चा केली की ह्या प्रोजेक्टचा स्कोप काय, म्हणजे त्यांनी काय काय कामं करायची आहेत हे त्यांच्याकडनं समजावून घेतलं आणि साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट करताना त्यांच्या समोरच हे दर्शनात सगळ्यांच्या आलं निदर्शनास की जे रस्त्याचं काम आहे जिथं 9 फूट 9 मीटरचा रस्ता व्हायला पाहिजे तिथं साधारण 7 मीटरचा रस्ता झाला पाहिजे. साईड पट्ट्यांचं काम हे कुठेही पूर्ण झालेलं नसून काही ठिकाणी फक्त माती आणि त्याच्यावर खडी टाकण्याचं काम झालंय की जेव्हा तिथं 3 लेअर होणं गरजेचं होतं. गटरचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्यामुळे गटर वेळोवेळी जागेजागी फुटून त्याला भेगा पडत आहेत. या सर्व गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणलेल्या आहेत, त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी स्वतः पाहणी केलेली आहे. त्यामुळे आता असं ठरलेलं आहे की त्यांनी पुन्हा या आठवड्यात यायचं आणि ह्या पूर्ण रस्त्याची त्यांनी स्वतः पाहणी करायची. जे क्वालिटी टेस्टिंगसाठी त्यांचा कॅम्पर असतो ते सगळे साहित्य घेऊन ते इथं येणार. आमच्या समोर 10 ठिकाणी वेगवेगळे सॅम्पल घेतले जातील आणि आमच्या समोर त्याचं क्वालिटी टेस्ट केलं जाईल आणि त्याच्यानंतर त्यांनी मान्य केलं आहे की जिथं जिथं चुका झालेल्या आहेत, म्हणजे गटरच्या चुका आहेत ते सगळ्या दुरुस्त करण्यात येतील, जिथं पूर्ण चुकलेलं आहे पूर्ण गटर काढून पुन्हा बांधण्यात येईल. रस्ता जिथं 22 इंच व्हायला पाहिजे होता, आम्ही निदर्शनास आणून दिलं की 7 किंवा 8 इंचच्या वर रस्ता नाही आहे, तर तो पूर्ण 22 इंचाचा करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. जिथं ब्रिज होते किंवा नाले जिथं पाईप टाकायला पाहिजे होत्या रस्त्यातल्या त्याही टाकण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. अशा रीतीनं या मीटिंगमध्ये दुर्दैवानं आपले अधिकारी मुल्ला साहेब पुन्हा या मीटिंगला येऊन बसलेले नाही आहेत. साधारण त्यांचं धोरण असं होतं की PWDची ही जबाबदारी नाही आहे, त्यामुळे आम्ही आता कोल्हापूरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना भेटू आणि याच्यात शासनानं लक्ष घालणं आवश्यक आहे, कारण 227 कोटी असलेला हा प्रोजेक्ट जवळजवळ 150 कोटी रुपये हे कॉन्ट्रॅक्टरना पोचलेले आहेत. खरं तर ॲन्युटीमध्ये प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर 60% मिळतात आणि उरलेले 40% ही रक्कम पुढच्या 10 वर्षात 20 हप्त्यात मिळते. पण प्रोजेक्ट कुठेही कंप्लीट झालेला नाही आहे आणि तरी पण जवळजवळ 150 कोटीची रक्कम पोचलेली आहे. ही खरोखर गांभीर्यानं घेण्याची बाब आहे. पण या सर्व अधिकारी वर्गांनी सहकार्य करायचं मान्य केलेलं आहे आणि आमची इच्छा आहे की हा रस्ता ज्या क्वालिटीचा मंजूर झालेला आहे त्या क्वालिटीचा पूर्ण करून घेणं. त्यामुळे 8 दिवसात पुन्हा हे अधिकारी येणार आहेत, त्याच्या पुढे आपण याचा फॉलोअप घेऊया.
आता नेमकी कुणी घेतलेली आहे आणि याला आता कोण जबाबदार धरलं जाणार आहे?
या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट हे सही जर केल्या दोन पार्टीज, तर एक PWD department आहे आणि दुसरी कंपनी आहे. त्या कंपनीचं नाव तिलारी गारगोटी हायवे प्रायव्हेट लिमिटेड असं आहे. तर ह्या दोघांची जबाबदारी आहे. आता कंपनीच्या लोकांनी जबाबदारी घेतलेली आहे, जे प्रतिनिधी इथं आहेत. पण मला वाटतं दुर्दैवाने PWDकडनं जे सहकार्य मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. आज आमची इच्छा होती की ही सगळी पाहणी झाल्यावर मुल्ला साहेबांनी इथं येऊन बसायला पाहिजे होतं, पण ते झालेलं नाही. पण बघू आपण कोल्हापूर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांशी याविषयी बोलूया.
ताई, शेवटचा प्रश्न, जर याबाबत पुढच्या आठवड्यात झालं नाही तर पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे आपल्या पक्षातर्फे किंवा आपली?
हा एकतर राजकीय विषय नाही आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे, हे जन आंदोलन आहे. हे चंदगडच्या जनतेनं हे आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही या आंदोलनात त्यांच्याबरोबर सहभागी आहे. कारण ह्याच्यात हाल जे होतात आहे ते चंदगड शहरातल्या लोकांचे व्हायला लागलेत, त्यामुळे हा विषय आपण राजकीय करायला नको. हे जर काम त्यांनी मान्य केल्याप्रमाणे जर केलं नाही तर काही दिवसाची मुदत देऊ. एक 2-3 आठवड्यात जर आपल्याला पाहिजे त्या प्रकारे काम चालू झालं नाही तर ह्याच्याही पेक्षा एक मोठं जन आंदोलन आपण चंदगडात उभं करू आणि मग जे काही लागेल, रस्ता रोको लागेल किंवा तहसीलदार कार्यालयावर मोर्चा किंवा PWD कार्यालयावर कोल्हापूरला मोर्चा न्यायला लागेल, तर नक्की आपण त्याप्रमाणे ह्याच्या पुढं प्रश्न सुटेपर्यंत आपण त्याचा पिछा सोडणार नाही.